तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन आणि अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. मित्रांनो, शेती हा नुसता व्यवसाय नाही तर ती एक कला आहे आणि जो शेतकरी या कलेमध्ये वेळेचं महत्त्व ओळखतो तोच खऱ्या अर्थानं यशस्वी होतो. आजचा आपला विषय आहे फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात कोणती पिके लावावीत ज्यामुळे एप्रिल आणि मे या कडक उन्हाळ्याच्या महिन्यात तुम्हाला पैशांचा पाऊस पाडता येईल. उन्हाळ्याची चाहूल लागताच अनेक शेतकऱ्यांचे शेते रिकामी पडतात आणि पाणी टंचाई किंवा कडक उन्हाच्या भीतीने अनेकजण लागवड करण्यास धाजवतात. पण लक्षात ठेवा, जिथे इतरांना अडचण दिसते तिथेच हुशार शेतकऱ्याला संधी दिसते. जेव्हा बाजारात आवक कमी असते तेव्हाच भाव गगनाला भिडलेले असतात. आज आपण अशा काही निवडक आणि अत्यंत फायदेशीर भाजीपाला पिकांबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत, जी तुम्हाला या रिकाम्या वेळेत लाखो रुपयांचा नफा मिळवून देऊ शकतात. या व्हिडिओमध्ये आपण छोट्या शेतकऱ्यांसाठी कमी खर्चात आणि कमी वेळेत भरघोस नफा देणारी पिके, तसेच मोठ्या शेतकऱ्यांसाठी थोडी जास्त गुंतवणूक पण हाय प्रॉफिट मिळवून देणारी पिके पाहणार आहोत. शिवाय जमिनीची मशागत कशी करावी, खत व्यवस्थापन कसे असावे आणि उन्हाळ्याच्या झळांपासून पिकाचे संरक्षण कसे करावे या सर्व गोष्टींवर आपण सखोल आणि सविस्तर प्रकाश टाकणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता मोठ्या शांततेत शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजची ही माहिती तुमची शेतीची दिशा आणि दशा दोन्ही बदलून टाकेल. व्हिडिओ पुढे सुरू करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती, आमचे एक खास व्हॉट्सअप चॅनल आहे जिथं शेतीशी संबंधित दररोज उपयुक्त अद्ययावत आणि महत्त्वाची माहिती शेअर केली जाते. त्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, एकदा नक्की जॉईन करा. तसंच आमचं इंस्टाग्राम अकाउंट देखील फॉलो करा, कारण तिथे सुद्धा तुम्हाला शेतीविषयक माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि उपयुक्त रील स्वरूपातील व्हिडिओ कंटेंट नियमितपणे पाहायला मिळेल. व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून व्हिडिओला हाईप द्या, जेणेकरून हा कंटेंट अधिक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. कोणतेही पीक घेण्यापूर्वी सर्वात महत्त्वाची पायरी असते ते म्हणजे जमिनीची योग्य मशागत आणि पूर्वतयारी. शेतकरी मित्रांनो, केवळ बी पेरले म्हणजे पीक येत नाही, तर त्या बियाणाला वाढवण्यासाठी योग्य वातावरण निर्माण करून देणं हे आपले पहिले कर्तव्य असते. जर तुम्ही उन्हाळी भाजीपाला लागवडीचा विचार करत असाल तर सर्वप्रथम तुम्हाला रिकाम्या शेतीची खोल नांगरट करून घ्यावी लागेल. नांगरटीमुळे जमिनीतील हानिकारक कीटक आणि बुरशी उन्हामुळे नष्ट होतात. यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे सेंद्रिय खतांचा. कोणत्याही भाजीपाला पिकासाठी चांगले कुजलेले शेणखताचा वापर करणे अत्यंत गरजेचे आहे. अनेक शेतकरी घाई गडबडीत कच्चे किंवा न कुजलेले शेणखत थेट शेतात टाकतात. ही सर्वात मोठी चूक आहे. कच्च्या शेणखतामुळे पिकाला फायदा होण्याऐवजी नुकसानच जास्त होते, कारण ते कुजवण्याच्या प्रक्रियेत उष्णता निर्माण करते आणि पिकाची मुळे जळते. तसेच त्यात हुमणीसारख्या किडींचा प्रादुर्भाव जास्त असतो. त्यामुळे नेहमी पूर्णपणे कुजलेले शेणखत किंवा उत्कृष्ट दर्जाचे गांडूळ खत ज्यामध्ये माती भेसळ नसेल असे एकरी दोन ते तीन ट्रॅक्टर ट्रॉली या प्रमाणात शेतात मिसळा. या सेंद्रिय खतासोबतच रासायनिक खतांचा बेसळ डोस देणंही तितकंच महत्त्वाचं आहे. यामध्ये तुम्ही एकरी एक पोतं डी ए पी तीस ते पस्तीस किलो दर्जेदार म्युरेट ऑफ पोटॅश लाल रंगाचं असलं तर आणखीनच उत्तम. आणि सुरुवातीच्या वाढीसाठी दहा ते पंधरा किलो युरिया एकत्र करून शेतात टाकू शकता. ज्या शेतकऱ्यांच्या शेतात नेमॅटोड म्हणजेच सूत्रकृमी किंवा मुळावरील गाठींची समस्या वारंवार उद्भवते त्यांनी याच बेसल डोसमध्ये कॉर्टेप हायड्रोक्लोराईड किंवा कार्बोफ्युरॉन सारख्या दाणेदार कीटकनाशकांचा दोन ते पाच किलो प्रति एकर या प्रमाणात वापर करावा. हे सर्व खत शेतात विस्कटून पुन्हा एकदा रोटावेटर मारून जमीन भुसभुशीत आणि सपाट करून किंवा बेड काढून घ्यावे. अशा प्रकारे तयार केलेली जमीन कोणत्याही पिकासाठी एक मजबूत पाया म्हणून काम करते आणि पुढील काळात पिकाची वाढ जोमदार होते. आता आपण अशा पिकांबद्दल बोलूया जी छोट्या शेतकऱ्यांसाठी एका वरदानापेक्षा कमी नाही. ज्या शेतकऱ्यांकडे कमी जमीन किंवा ज्यांना कमीत कमी भांडवलात लवकरात लवकर परतावा हवा आहे त्यांच्यासाठी पालेभाज्या आणि काही शेंगवर्गीय पिके सर्वोत्तम पर्याय ठरतात. यात पहिले आणि सर्वात महत्त्वाचे नाव येते ते म्हणजे कोथिंबीर. कोथिंबीर हे पस्तीस ते चाळीस दिवसात तयार होणारे वन टाईम हार्वेस्टिंग म्हणजेच एकदा काढणे असणारे पीक आहे. उन्हाळ्यात कोथिंबीरीचे उत्पादन घेणे थोडे आव्हानात्मक असते, कारण कडक उन्हामुळे तिची वाढ संथ होते. परंतु नेमक्या याच कारणामुळे बाजारात कोथिंबीरीची आवक लक्षणीयरित्या घटते आणि साहजिकच तिचे भाव गगनाला भिडतात. जर तुम्ही फेब्रुवारीच्या अखेरीस किंवा मार्चच्या सुरुवातीला कोथिंबीरीची लागवड केली तर एप्रिल मे महिन्यात तुम्हाला अत्यंत आकर्षक दर मिळू शकतात. दुसरे महत्त्वाचे पीक म्हणजे मेथी. मेथीच्या लागवडीसाठी फेब्रुवारीचा शेवटचा आठवडा ही अंतिम मुदत मानली जाते, कारण त्यानंतर जास्त तापमानात मेथीची उगवण आणि वाढ योग्य प्रकारे होत नाही आणि ते जळण्याची शक्यता जास्त असते. अवघ्या तीस ते पस्तीस दिवसात मेथी काढण्याला येते. रोजच्या आहारात मेथीला मोठी मागणी असते, त्यामुळे कमी पाण्यात आणि कमी खर्चात हे पीक तुम्हाला हमखास नफा देऊन जाते. याशिवाय चवळी आणि गवार या शेंगवर्गीय भाज्यांचाही तुम्ही नक्की विचार करा. चवळी हे ऐंशी ते नव्वद दिवसांचे पीक असून लागवडीनंतर अवघ्या पंचेचाळीस ते पन्नास दिवसात त्याचा पहिला तोडा सुरू होतो. पुढील दीड ते दोन महिने हे पीक सतत उत्पादन देते. उन्हाळ्यात चवळीला बाजारात चांगले दर मिळतात. गवार पिकाबद्दल बोलायचं झालं तर हे पीक छोटा पॅकेट बडा धमाका आहे. गवारीला रोगराई कमी असते, फवारणीचा खर्च देखील कमी असतो आणि ती उष्ण तापमानातही तग धरून राहते. लागवडीनंतर चाळीस ते पंचेचाळीस दिवसात गवारीचा तोडा सुरू होतो आणि दर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तुम्ही गवार तोडून बाजारात नेऊ शकता. सुरुवातीच्या काळात गवारीला सत्तर ते शंभर रुपये प्रति किलो इतका प्रचंड भाव मिळू शकतो आणि नंतर आवक वाढली तरीही भाव तीस चाळीस रुपयांच्या खाली सहसा येत नाहीत. ही पिके तुम्हाला अगदी कमी दिवसात रोख रक्कम हातात मिळवून देण्यास मदत करतात, ज्यामुळे शेतकऱ्याला त्यांचा दैनंदिन खर्च भागवणे अत्यंत सोपं जातं. आता ज्या शेतकऱ्यांकडे भांडवल आणि पाण्याची चांगली उपलब्धता आहे, तसेच जे थोडी जोखीम पत्करून मोठा नफा कमवण्याची महत्त्वाकांक्षा ठेवतात त्यांच्यासाठी फळभाज्या आणि वेलवर्गीय पिके हा एक अत्यंत उत्कृष्ट मार्ग आहे. या श्रेणीतील पहिले आणि सर्वात लोकप्रिय पीक म्हणजे भेंडी. यावर्षी भेंडीच्या लागवडीखालील क्षेत्र मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. भेंडी हे पीक उन्हाळ्याच्या सुरुवातीला लावले तर ते झपाट्याने वाढते, कारण जसजसे तापमान वाढते तसतशी भेंडीची वाढ जोमाने होते.
थंडीत लावलेली भेंडी जशी स्तब्ध राहते तसेच उन्हाळ्यात होत नाही. लागवडीनंतर पंचेचाळीस ते पन्नास दिवसात भेंडीचा तोडा सुरू होतो. जर तुम्ही वेळेवर आणि चांगल्या वाणाची भेंडी लावली तर सुरुवातीला पन्नास ते सत्तर रुपये किलोचा दर तुम्हाला सहज मिळू शकतात. उन्हाळ्याच्या माथ्यावर जेव्हा आवक वाढते तेव्हा भाव थोडे पडू शकतात, पण जे शेतकरी या कठीण काळातही पिकाची निगा राखतात, खते पाणी आणि फवारणी व्यवस्थित करतात, त्यांना जून महिन्याच्या आसपास जेव्हा पुन्हा भेंडीची टंचाई निर्माण होते तेव्हा पुन्हा एकदा उच्चांकी भाव मिळतात. दुसरे अतिशय महत्त्वाचे आणि जॅकपॉट लागणारे पीक म्हणजे टोमॅटो. टोमॅटो हे पीक शेतकऱ्याला एका झटक्यात लखपती बनवण्याची ताकद ठेवते. उन्हाळ्यात टोमॅटोची लागवड करणे थोडे कठीण असते, त्यासाठी मल्चिंग पेपर आणि ठिबक सिंचनाचा वापर करणे अनिवार्य असते. पण जर तुम्ही फेब्रुवारीत टोमॅटोचे रोपे लावलीत आणि त्याला उन्हाळ्यात तीव्र झळांपासून वाचवले तर मे जूनमध्ये जेव्हा इतर ठिकाणी टोमॅटोचे उत्पादन कमी होते तेव्हा तुम्हाला प्रति कॅरेट म्हणजे वीस ते पंचवीस किलोला पाचशे ते हजार रुपयांपर्यंतचा किंवा त्याहूनही अधिक दर मिळू शकतो. आधुनिक वाणांचा वापर केल्यास एका झाडापासून दहा ते पंधरा किलो टोमॅटो सहज मिळतो, ज्यामुळे एकरी पाच लाखापर्यंतचे उत्पन्न मिळवणे अशक्य नाही. फक्त यासाठी सातत्य आणि योग्य व्यवस्थापन अत्यंत आवश्यक आहे. हिरवी मिरची हे एक आणखीन पीक आहे ज्याला वर्षभर मागणी असते. जर तुमच्याकडे नेट शेडची किंवा पॉलीहाऊसची सुविधा असेल तर उन्हाळ्यात मिरची किंवा शिमला मिरची घेणे हा एक अतिशय फायदेशीर सौदा ठरू शकतो. उन्हाळ्यात वेलवर्गीय पिकांची लागवड करणे हा एक अत्यंत हुशारीचा निर्णय मानला जातो, कारण या पिकांची मुळे खोलवर जातात आणि ती उष्णतेला चांगल्या प्रकारे तोंड देऊ शकतात. यामध्ये कारले, दोडका, दुधी भोपळा यांसारख्या पिकांचा समावेश होतो. परंतु शेतकरी मित्रांनो, वेलवर्गीय पिकांमधून दर्जेदार आणि भरघोस उत्पादन घेण्यासाठी जुन्या पारंपरिक पद्धतीपेक्षा आधुनिक बेड आणि मल्चिंग पेपर तंत्रज्ञानाचा वापर करणे काळाची गरज बनली आहे. तसेच वेलांना जमिनीवर पसरून देण्याऐवजी तार आणि बांबूच्या सहाय्याने मांडव पद्धतीने उभारणे अत्यंत फायदेशीर ठरते. कारले हे एकशे वीस ते दीडशे दिवसांचे पीक असून साधारण पंचावन्न ते साठ दिवसात त्याचे उत्पादन सुरू होते. कारल्यासाठी भांडवली खर्च जास्त येतो, कारण मांडव उभारणीसाठी तार, बांबू आणि सुतळीचा मोठा खर्च असतो. पण उन्हाळ्यात कारल्याची आवक कमी असल्याने त्याचे दर नेहमीच वाधारलेले असतात. साठ रुपये प्रति किलोपासून सुरू होणारे दर जास्त आवक झाल्यावरही वीस ते पंचवीस रुपयांच्या खाली येत नाहीत. भोपळा आणि दोडका यांच्यासाठीही मल्चिंग आणि मांडव पद्धत वापरल्यास फळांची गुणवत्ता सुधारते, फळे सरळ आणि आकर्षक रंगाचे राहतात, ज्यामुळे बाजारात त्यांना नेहमीच प्राधान्य आणि जास्त दर मिळतो. याशिवाय कलिंगड आणि खरबूज या नगदी पिकांची लागवड पंचवीस फेब्रुवारीच्या आत केल्यास एप्रिल मे महिन्याच्या कडक उन्हाळ्यात या फळांना प्रचंड मागणी असते. खरबुजाचे एकरी वीस ते पंचवीस टनांपर्यंत उत्पादन निघू शकते आणि जर त्याला वीस रुपये प्रति किलोचाही सरासरी दर मिळाला तरी तुम्ही स्वतःच हिशोब करा की किती लाख रुपयांची उलाढाल अवघ्या अडीच ते तीन महिन्यात होऊ शकते. कलिंगड आणि खरबुजासाठी मल्चिंग पेपर अत्यंत आवश्यक आहे, कारण त्यामुळे जमिनीला ओलावा टिकून राहतो आणि फळांचा थेट मातीशी संपर्क न आल्याने ते सडत नाहीत. शेतकरी मित्रांनो, केवळ एकच पीक घेण्यापेक्षा जर तुम्ही आंतरपीक पद्धतीचा अवलंब केला तर एका खर्चात आणि एकाच जागेत तुम्ही तिप्पट नफा मिळवू शकता. उदाहरणार्थ, जेव्हा तुम्ही कारले किंवा दोडक्याची लागवड करता आणि दोन सरींमधील अंतर चार ते पाच फूट ठेवता तेव्हा त्या रिकाम्या जागेचा पुरेपूर वापर करा. बेडच्या एका बाजूला तुम्ही कारले लावले असेल तर दुसऱ्या बाजूला तुम्ही कांद्याची लागवड करू शकता आणि मधल्या मोकळ्या जागेत जिथून पाणी वाहते तिथे तुम्ही कोथिंबीर किंवा पालक फेकून देऊ शकता. जोपर्यंत कारल्याचा वेल मोठा होऊन मांडव होईपर्यंत तोपर्यंत तुमची कोथिंबीर किंवा पालक कापणीला आलेला असतो. यातून तुमचा दैनंदिन खर्च सहज निघून जाईल आणि मुख्य पिकासाठी लागणारे खत पाणी आंतरपिकांनाही उपयोगी पडेल. तसेच कांदा जर पातीसह चांगल्या भावात विकला गेला तर उत्तम, नाहीतर तो तसाच ठेवून लाल कांदा म्हणूनही तुम्ही नंतर विकू शकता. यालाच म्हणतात आम के आम आणि गुलुट्टी के दाम. या व्यतिरिक्त उन्हाळ्यात सिंचनाचे नियोजन अत्यंत काटेकोरपणे करावे लागते. पाण्याचा बाष्पीभवनाचा वेग जास्त असल्याने ठिबक सिंचनाचा वापर करणे अनिवार्य आहे. ठिबकमुळे केवळ पाण्याचीच बचत होत नाही तर विद्राव्य खते थेट मुळांपर्यंत पोहोचवणे शक्य होते. उन्हाळ्याच्या तीव्र झळांपासून पिकाचे संरक्षण करण्यासाठी मुख्य पिकाच्या भोवती मका किंवा बाजरीच्या दोन तीन ओळी दाट पेरावेत, ज्या वाऱ्याचा वेग कमी करून पिकांचे उष्ण वाऱ्यांपासून संरक्षण करतील. तसेच कीड व्यवस्थापनाकडे विशेष लक्ष द्यावे. उन्हाळ्यात पांढरी माशी, फुलकिडे, थ्रिप्स आणि लाल कोळी यांचा प्रादुर्भाव जास्त असतो, ज्यामुळे विषाणूजन्य रोगांचा प्रसार होतो. यासाठी शेतात पिवळे आणि निळे चिकटे सापळे मोठ्या प्रमाणावर लावावेत आणि वेळोवेळी शिफारसीनुसार निंबोळी अर्क किंवा योग्य कीटकनाशकांची फवारणी करावी. तर आज आपण फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात लागवड करून एप्रिल मे महिन्यात भरघोस नफा देणाऱ्या पिकांबद्दल अतिशय सखोल आणि सविस्तर माहिती घेतली. भेंडी, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर, कारले, खरबूज, गवार यासारखी पिके योग्य नियोजनाने लावली तर तुम्हाला उन्हाळी हंगामात निश्चितच करोडपती नाही तर लखपती तर नक्कीच बनवू शकतात. लक्षात ठेवा, शेतीमध्ये यशस्वी होण्यासाठी वेळेचे गणित, आधुनिक तंत्रज्ञान, बाजारभाव अभ्यास आणि अथक परिश्रम या चार गोष्टींची सांगड घालणे अत्यंत आवश्यक आहे. तुमच्याकडे उपलब्ध असलेली जमीन, पाण्याचे नियोजन आणि स्वतःचे किंवा मजुरांचे बळ या सर्व गोष्टींचा विचार करूनच योग्य पिकाची निवड करा. छोट्या शेतकऱ्यांनी लवकर पैसे देणाऱ्या पालेभाज्या किंवा शेंगवर्गीय पिकांवर भर द्या, तर मोठ्या शेतकऱ्यांनी भांडवली गुंतवणूक करून वेलवर्गीय आणि फळभाज्यांकडे वळावे. मला खात्री आहे की आजच्या या विस्तृत व्हिडिओमधून तुम्हाला आगामी हंगामासाठी एक स्पष्ट आणि योग्य दिशा मिळाली असेल. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, कारण तुमच्या एक लाईकमुळे आमचा उत्साह दुप्पट होतो. तसेच ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर शेतकरी मित्रांसोबत आणि व्हॉट्सअप ग्रुपवर जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांनाच याचा फायदा होईल. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे आमचे येणारे सर्व माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तुमचे काही प्रश्न किंवा अनुभव असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुन्हा भेटूया असेच एका नवीन आणि रंजक माहितीसोबत. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.